शेतकरी मित्रांनो, प्री मान्सूनचा पाऊस शेवटच्या टप्प्यात चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रात झालेला आहे. विविध भागात शेतकरी आता घाई करत आहे पेरण्यांची. बऱ्याचशा भागातून मला कमेंट येत आहे की ऐंशी टक्के नव्वद टक्के पेरण्या तिथे झाल्यासुद्धा आहे. परंतु हे सगळं कशामुळे घडलं? भारतीय हवामानशास्त्र विभाग सांगते की आता पश्चिम भागातून मान्सून उत्तरेकडे गुजरातपर्यंत पोहोचलेला आहे. यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे या भागात मान्सून सध्याच्या परिस्थितीत पोहोचलेला आहे. आज आणखी परत अपडेट येईल आणि संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला राहील. परंतु जूनच्या सुरुवातीपासून मी सांगत आहे, बावीस तारखेपासून पर्यंत ज्याच्याकडे पाण्याची सोय आहे, पाण्याची उपलब्धता आहे, अशा शेतकऱ्यांनी फक्त पेरणी करण्यास काही हरकत नाही. परंतु सतरा तारखेच्या पुढे विविध भागात थोड्याफार प्रमाणात पावसाला सुरुवात होईल. तो पाऊस पुढं चालून मान्सूनचा राहील आणि आपल्या बऱ्याचशा भागातील पेरण्या सक्सेस होणार. आणि आता बघा नेमकी परिस्थिती काय, तर आता आपण सध्याची परिस्थिती तुम्ही स्क्रीनवर पाहताय की एकोणवीस तारखेपर्यंत आपल्याला पुणे, अहमदनगर, संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात आपल्याला सर्वसाधारण पाऊस पाहायला मिळेल. तसेच जास्त पाऊस नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागात पाहायला मिळेल. त्यानंतर पावसाला सुरुवात ॲक्च्युली बघा कशी होणार आहे. नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागातून पावसाला जो सुरुवात होणार हे मी दोन तीनदा सांगितलेलं आहे. आणि उत्तर भागात विदर्भाच्या गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धाचा उत्तर भाग, अमरावती, अकोला, बुलढाणा या भागात पावसाची कमतरताच आपल्याला राहील तरीही. परंतु त्या पुढचा टप्पा जो सव्वीसच्या पुढचा टप्पा जो येणार आहे तिथे सुद्धा चांगला पाऊस होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर उत्तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्राबद्दल काय, तर सध्याच्या परिस्थितीत उत्तर महाराष्ट्रात फार जास्त पाऊस राहणार नाही, जळगाव, धुळे, नंदुरबार. परंतु त्यानंतर आपल्याला एकोणीस तारखेच्या पुढे आपल्याला तिथेही सर्वसाधारण पाऊस पाहायला मिळेल, फार जास्त पाऊस राहणार नाही. आता सांगली, सोलापूर, सातारा या भागात एकोणीस तारखेच्या पुढे आपल्याला पावसात कमतरता पाहायला मिळेल, पाऊस मायनसमध्ये पाहायला मिळेल. परंतु नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागात जरी पाऊस जास्त असला तरीही मराठवाड्यात पाऊस सर्वसाधारणच आपल्याला पाहायला मिळेल. फक्त जालन्याचा काही भाग, संभाजीनगरचा काही भाग, परभणी, हिंगोली या भागातच आपल्याला ठीकठाक पाऊस पाहायला मिळेल. बीड, धाराशिव या भागात आपल्याला सर्वसाधारण पाऊस पाहायला मिळेल एकोणीसच्या पुढे सुद्धा. ठीक आहे. आणि त्यानंतर जसं की सव्वीस तारखेच्या पुढे आपल्याला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही आपल्याला चांगल्या पावसाची लक्षणं दिसत आहे. पेरणीचे निर्णय फारच जपून घ्या. दोन दिवस जो पाऊस आपल्याकडे एक दोन पाऊस जे झालेले आहे त्या भरोशावर राहायचं असेल तर तुम्हाला बावीस तारखेपर्यंत पा पा पाण्याची उपलब्धता लागेल, हे मी परत परत सांगतोय. आणि मान्सून सिस्टम सध्याच्या परिस्थितीत कोणतीच बनत नाही आहे, त्यामुळे सगळेचे सगळे हे प्रश्न निर्माण झालेले आहे. म्हणूनच सर्वदूर सर्वत्र सारखा पावसाला सुरुवात होणार नाही, कुठे कमी कुठे जास्त अशा प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. परंतु आपल्याला जसं की सध्याच्या परिस्थितीत जी इमेज तुम्ही पाहत आहे ही एकोणीस तारखेच्या पुढची इमेज, तर एकोणीस तारखेच्या पुढे आपल्याला चांगली परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात दिसून येत आहे. फक्त महाराष्ट्राचा उत्तर भाग असो, विदर्भाचा उत्तर भाग असो, या भागात आपल्याला पावसात कमतरता जाणवेल. सांगली, सातारा, सोलापूर या भागात सुद्धा आता येणाऱ्या काळात आपल्याला कमतरता जाणवेल. माझं नाव प्रकाश कामनकर आहे. काही प्रश्न असेल तर तुम्ही नक्की विचारा. पेरणी संदर्भात कालही मी फील्डवर गेलो होतो, एका खेड्यागावात गेलो होतो, तिथेही बऱ्याचशा लोकांचं कन्फ्युजन आहे, कारण काही ठिकाणी तीन तीन चार चार किलोमीटरच्या फरकावर वेगवेगळं पर्जन्यमान आपल्याला दिसून येत आहे. तीन किलोमीटरच्या फरकावर जास्त पाऊस झाला, परंतु आमच्या गावात काहीच पाऊस नाही, अशी परिस्थिती बऱ्याच ठिकाणी उद्भवलेली आहे सध्याच्या परिस्थितीत. परंतु बघा, जून महिनाच आहे, जूनची तेरा तारीख अजूनपर्यंत आहे. आपण जुलै महिन्यात सुद्धा बऱ्याच वेळा पेरण्या केलेल्या आहे, यावेळेस तशी परिस्थिती येणार नाही. परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे, काल मला एक शेतकरी सांगत होते की आमच्या इथे एक पाऊस आलेला आहे ठीक, परंतु मी जर आता पेरणी केली आणि पुढचे चार दिवस जर पाऊस आला नाही तर माझी ती पेरणी वाया जाईल, असं ते सांगत होते. मला बाकी त्या जास्त गोष्टी कळत नाही, परंतु मी पावसाबद्दल तुम्हाला सांगू शकतो. तुम्ही नेमकं कमेंट करा मला नेमकं काय कशाबद्दल तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे, कोणत्या पद्धतीने बनवून पाहिजे आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.